राष्ट्रवादी महिला आघाडी अजित पवार गटाची मुखेड येथे आढावा बैठक संपन्न झाली. दिनांक एकोणतीस जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालय मुखेड येथे तालुका आणि शहर सभासद नोंदणी अभियान संदर्भात आढावा बैठक संपन्न झाली. राष्ट्रवादी महिला आघाडीची तालुका तसेच शहर सभासद नोंदणी अभियान करण्यासंदर्भात रंजनाताई राजपूत, राष्ट्रवादी महिला काँग्रेस जिल्हा निरीक्षक नांदेड यांच्या मार्गदर्शनाखाली आढावा बैठक घेण्यात आली आहे. यामध्ये मुखेड तालुका आणि शहर सभासद नोंदणी अभियान व महिलांच्या विविध योजनेचा फायदा कशाप्रकारे घेता येईल या संदर्भात चर्चा करण्यात आली. तसेच महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचार विषयावर चर्चा करण्यात आली. या बैठकीचे आयोजन बाबुराव पाटील कदम, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुखेड यांनी केले आहे. या बैठकीला राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्षा सुनंदाताई जोगदंड, तालुका अध्यक्षा पार्वतीबाई मटवाले, जिल्हा संघटक प्रतिभा रत्ना पारखे, संगीता कामटेकर ॲडव्होकेट, नाज परवीन शेख, माधवराव पाटील दापकेकर, तालुका संघटक जयभीम सोनकांबळे, तालुका कार्याध्यक्ष बबलू पाटील देवकत्ते, युवा शहर अध्यक्ष तुळशीराम कांबळे, सामाजिक न्याय विभाग तसेच असंख्य महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
आज नांदेड जिल्ह्यातील मुखेड येथे राष्ट्रवादी काँग्रेस महिला आढावा बैठक या कार्यक्रमासाठी महिला निरीक्षक, जिल्हा महिला निरीक्षक या रजनीताई राजपूत व त्यांच्यासोबत महिला जिल्हा अध्यक्षा जोगदंडताई या ठिकाणी ह्या कार्यक्रमाला संबोधित करण्यासाठी आलेत. या कार्यक्रमाची रूपरेषा आणि या कार्यक्रमाचा उद्देश आज यांच्याकडनं आपण हे जाणून घेऊया. तर ताई, आज या ठिकाणी मुखेड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये जे महिलांना आपण जे मार्गदर्शन केले आणि पुढील जे काही महिलांसाठी जे काही पक्षाचे ध्येय धोरणं आणि पक्षाची रणनीती, महिला संदर्भामध्ये जे रणनीती रणनीती आहे त्या संदर्भामध्ये आपण थोडक्यात सांगा.
आज राष्ट्रवादी महिला काँग्रेस नांदेड दक्षिणच्या वतीने मुखेड शहरामध्ये आम्ही आलेलो आहोत. मागच्या तीन दिवसापासून सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि आज एकोणतीस असा हा चार दिवसाचा आमचा नांदेड जिल्हा दौरा आहे. हा दौरा आमचे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, आमच्या राज्याचे अध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब आणि राज्य महिला आयोगाच्या तथा आमच्या मार्गदर्शिका आदरणीय रुपालीताई चाकणकर, आमचे कंधार लोह्याचे आमदार आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीपरावजी धर्माधिकारी साहेब यांच्या सगळ्याच्या आदेशानुसार आम्ही या ठिकाणी आज आलेलो आहोत. पक्षाच्या आदेशानुसार आज मुखेडमध्ये आमचे सहकारी बाबूराव कदम सर यांनी आम्हाला सहकार्य केलेले आहे आणि तळागाळातल्या महिलांना आज या ठिकाणी एकत्र करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. ज्या पद्धतीनं दादाचं काम या महाराष्ट्रामध्ये चालू आहे, दादानी महिलांसाठी केलेलं जे महिलांसाठी केलेल्या ज्या योजना आहेत त्या योजना तळागाळापर्यंत पोहोचतात की नाही किंवा महिलांना यांची माहिती मिळते का नाही याचा लेखाजोखा घेण्यासाठी त्यांनी आम्हाला संपूर्ण महाराष्ट्रालाच आदेश दिलेले आहेत आणि त्यानुसार आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये ते ते जिल्हा अध्यक्ष त्यांचं त्यांचं काम करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही मुखेडमध्ये आलेलो आहे.
तर आपण यानंतर आपण जे जिल्हा निरीक्षक आहेत त्यांच्यासोबत बी संवाद साधूया. तर आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जास्तीच्या महिला पक्ष संघटनासाठी वाढवण्यासाठी पक्षाचे जे ग- म- पक्षाने जे काही उपक्रम राबवलेले आहेत त्या उपक्रमासंदर्भातच या ठिकाणी माहिती देण्यासाठी आलेले आहेत का म- ज्या महिला सबलीकरणासाठी महिलांची प्रगती अ, कशी वाढेल यासाठी तुम तुमच्याकडं अ, पर्यायी मार्ग काय आहे?
महिलांचे सबलीकरण हा एक विषय आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडीने महिला सबलीकरण म्हणजे महिला त्यांना आर्थिक स्थिती, त्यांना व्यवसायाचं मार्गदर्शन देऊन एखाद्या महिलेला जर आर्थिक मदत झाली किंवा तिला व्यवसायाला मदत झाली तर आमच्या प्रदेश अध्यक्षताईंचं हे मत आहे की ती महिला सदैव आपल्याशी जुडते, कारण तिला आयुष्यभर हे लक्षात राहतं की मी जो हा रोजगार कमवते आहे किंवा हा रोजगार जर मला मिळतोय तो राष्ट्रवादी काँग्रेसने जो बिझनेस मला उघडून दिलेला आहे त्याच्यातून माझ्या परिवाराला जी मदत होतीये, त्याच्यातून शेवटी परिवारासाठी जी मदत होतीये ती खूप महत्वाची असते. आणि याच्यावर सगळ्यात जास्त आमची महिला आघाडी जोर देऊन महिलांना विविध ट्रेनिंग देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं करून त्यांना त्यांच्या संसारासाठी, मुलांसाठी, शिक्षणासाठी पैसा जास्तीत जास्त कसा उभा राहता येईल हे हा पण उद्देश याच्या मागं आहे. महिला तर ज्यावेळेस आपण त्यांच्या समस्या सोडवतो किंवा त्यांना मदत करतो व्यवसायाला वगैरे लोन उचलून द्यायला, त्या आपोआपच आमच्या होत्या. आता याच्यावर त्याला आम्हाला वेगळं जोडणं किंवा वेगळं बोलवण्याची गरजच पडत नाहीये. आणि सदैव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, महिला आघाडीचा किंवा राष्ट्रवादीचा हा सदैव प्रयत्न राहतो. आणि तसंच या महिला आघाडीच्या आमच्या प्रत्येक ठिकाणी तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष या सक्रिय असून या महिलांपर्यंत जाऊन या वेगवेगळ्या योजना महिलांपर्यंत, शासनाच्या योजना महिलांपर्यंत पोहोचत आहेत. तसेच आमच्या फादरवाडीतले जे तालुका अध्यक्ष, कार्यकारी अध्यक्ष किंवा युवा अध्यक्ष हेही सगळे सक्रिय होऊन या महिलांना सदैव मदत करतात. त्यामुळे आम्हाला असं वेगळं संघटन किंवा जोडण्यासाठी काही खूप हे करावं लागत नाहीये, कारण आम्ही त्यांच्या चुलीपर्यंत पोहोचतो. त्यांच्या आर्थिक मदतीसाठी, मुलांच्या ह्याच्यासाठी आम्ही त्यांना पैसे असे तुम्ही दहा हजार देणार किंवा असे काही पैसे देणार ते टिकत नाहीत, पण त्यांना व्यवसायात लावून कायमचा व्यवसाय दिला तर ती महिला कधीही आम्हाला विसरत नाही, हा आमचा विश्वास आहे.
तर आपण या ठिकाणी ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला महिला नेत्या यांचं या ठिकाणी अ, ज्या काही अ, गोरगरीब, आर्थिकदृष्ट्या दुर्बल अशा महिलांच्या बाबतीमध्ये त्यांचे आपण या ठिकाणी विचार जाणून घेतलेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून एक अ, उपस्थित अ, ज्या ठिकाणी महिला आलेल्या आहेत त्यांना या ठिकाणी अ, आश्वासन देण्यात आलेलं आहे की शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनेचा लाभ त्यांना मिळावा या उद्देशानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष येणाऱ्या काळामध्ये त्यांना प्रशिक्षण व ते अ, ज्या काही शासनाच्या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी ते कटिबद्ध आहेत. या ठिकाणी त्यांच्या अ, त्यांच्या मते आपण त्यांचं मत या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे.